जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विश्वास आपल्या Vishwas Academy Thane या तुमच्या कुटुंबात तुमच्या परिवारात सहर्ष काय करतो, स्वागत करतो. तर बघा, आज नवीन एक बुद्धिमत्तेचा टॉपिक घेऊन आलोय, तो म्हणजे रांगेतील क्रम. आता भरपूर जणांनी तुम्ही बघितलं असेल युट्यूबच्या माध्यमातून, तुम्हाला खूप जणांच्या ट्रिक काही भेटल्या असतील, पण आज एक अशी ट्रिक देणार आहे, ठीक आहे, की जेणेकरून कितीही नवीन पोरगा असेल किंवा इंग्लिश मीडियमचा असेल, अदर कोणत्या लँग्वेजचा असेल, त्याला सुद्धा हे समजेल करायचं काय आहे. ते म्हणजे सर्व भाषांसाठी हे महत्वाचं असणार आहे, ठीक आहे. काही पोरं दुसऱ्या राज्यातून महाराष्ट्रात आली, स्थायी झाली, पण त्यांना आपली मराठी भाषा लवकर लक्षातच येत नाही, पण अशा पोरांनाही समजेल म्हणून अशी एक जबरदस्त ट्रिक घेऊन आलेलो आहे. ट्रिक बघत असाल L plus R minus 1. आता बघा, आपल्याला एकूण व्यक्ती दिल्या, बरोबर, आपल्याला काय देतात, एक रांग असते, तिकडे डावीकडून समजा सुभाष दिला, सुभाषचा डावीकडून एवढा क्रमांक आहे, उजवीकडून एवढा क्रमांक आहे, तर रांगेमध्ये एकूण मुलं किती, बरोबर आहे की नाही? किंवा रांगेमध्ये एचं स्थान एवढा आहे, आलं लक्षात, आणि त्याचं एचं डावीकडून स्थान एवढं आहे, एचं उजवीकडून स्थान एवढं आहे, तर त्या रांगेमध्ये एकूण मुलं किती, बरोबर आहे. किंवा आपल्याला उजवीकडून स्थान देतात, डावीकडून स्थान देतात, मधली मुलं देतात, एकूण मुलं विचारतात, किंवा डावीकडून त्याचा क्रमांक कितवा असेल, उजवीकडून त्याचा क्रमांक कितवा असेल, हे असे प्रश्न आपल्याला विचारतात. मग असे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी काय करायचं बघा, आता याच्यासाठी एकच ट्रिक आहे, बरोबर आहे. काय ट्रिक आहे, जर आपल्याला बघा आता एकतर डावी बाजू असते आणि एकतर उजवी बाजू असते, यस या नो, ठीक आहे. मग डावीला आपण काय म्हणतो, लेफ्ट, आणि उजवीला काय म्हणतो, राईट, बरोबर आहे. हा, आणि जर आपल्याला एकूण माणसं काढायला सांगितली, एकूण माणसं, बघा हे फॉर्म्युले आपण तयार केलेले आहेत, ठीक आहे. आता फॉर्म्युले आपण कधी शिकवत नाही, पण तुमच्या लक्षात यावं म्हणून एका लाईनीमध्ये उत्तर निघते. बघा एकूण मुलं म्हणजे काय, टोटल व्यक्ती, टोटल व्यक्ती. मग बघा आता इथून कसं तयार होतो, जर आपल्याला टोटल व्यक्ती काढायला सांगितलं, ती म्हणजे एकूण व्यक्ती जर काढायला सांगितलं तर त्याची लेफ्ट बाजू प्लस राईट बाजू मायनस 1 करा, मायनस काय करा, 1 करा. सर का मायनस 1 करायचं, समजा तू इथं आहेस, तुझा उजवीकडून एवढा क्रमांक आहे, डावीकडून एवढा क्रमांक आहे, तुझा उजवीकडून एवढा, डावीकडून एवढा, तू दोन्ही बाजूनी काउंट झालास ना, दोन्ही बाजूनी काउंट झालास, म्हणून यामधून नेहमी काय केला जातो, एक वजा केला जातो. आता सर तुझाच क्रमांक राईट कडून विचारला, बरोबर आहे. आता तू विचारू शकतो ना, तुला सर्व राईट कडून तुझा क्रमांक कितवा आहे, एल म्हणजे डावीकडून तुझा क्रमांक कितवा आहे आणि आर म्हणजे राईट कडून तुझा क्रमांक कितवा आहे. आता हे तयार कसं होतं ते लक्षात घ्या, बरोबर आहे, पाठांतर करायला जाऊ नका. हे कुठून आलं, टी म्हणजे टोटल व्यक्ती काढायला सांगितलं, रांगेमध्ये एकूण व्यक्ती किती, एल कुठून आला डावी बाजू, आर कुठून आला उजवी बाजू, यांचा क्रम बदलू शकताय. मायनस 1 का करायचा, कारण दोन्ही बाजूनी एकच व्यक्ती आहे, त्याचा दोन्ही बाजूनी क्रमांक दिला म्हणून मायनस 1 केला.
आता बघा याच्यामधला मी काय बाहेर काढला, एल काढला, टी जसाच्या तसाच राहिला. बघा हे आर इथं प्लस मध्ये आहे, इकडे येताना काय होईल, मायनस होईल, म्हणून मायनस आर, आणि हा मायनस आहे इकडे काय होईल, प्लस ए. मग माझा लेफ्ट क्रमांक कितवा आहे मला काढता येईल. मला राईटचा क्रमांक काढायला सांगितला तर बघा याच्यातून काय काढला, आर काढला, मग हा टी जसाच्या तसा राहिला, टी जसाच्या तसा. आता मला इथं काय बघा आर मी काढला, राहिलं काय एल, एल ला काहीच हे दिलं नाही, समजा चिन्ह दिलं नाही, ते प्लस असतं, मग बरोबर चिन्हाच्या या बाजूला प्लस आहे, इकडे येताना मायनस होईल, मग मायनस काय होईल, हे मायनस काय होईल एल, आता हे मायनस आहे, इकडे येताना प्लस. बघा हे दोन्ही पण तयार झाले, बरोबर आहे. म्हणजे मला लेफ्ट बाजूनी काढायला सांगितले, राईट बाजूनी काढायला सांगितलं किंवा एकूण व्यक्ती काढायला सांगितलं, एका लाईनीमध्ये उत्तर येते. सर कसं, उदाहरणाच्या माध्यमातून, बरोबर आहे. टाईप 1 आपण बघूया. टाईप 1 मध्ये काय दिले बघा, मोहनचे स्थान उजवीकडून 14वे आहे आणि डावीकडून 15वे. बघा व्यक्ती एकच आहे, कोण आहे, मोहन आहे, बरोबर आहे. त्याचं म्हणणं आहे तो समजा डावीकडून तो 14वा स्थान आहे आणि उजवीकडून त्याचं स्थान 15वं आहे, उजवीकडून त्याचं स्थान 15वं आहे. मग बघा इकडून बी मोजला गेला, इकडून बी मोजला गेला, बरोबर आहे. एकच व्यक्ती आहे आणि एकूण व्यक्ती काढायला सांगितलं, एकच व्यक्ती आहे, त्याचा दोन्हीकडून क्रमांक दिला, मग मला एकूण व्यक्ती काढायची आहे म्हणजे टोटल व्यक्ती काढायचे, मग राईट प्लस लेफ्ट मायनस 1, बरोबर आहे. मग उजवीकडून डावीकडून, बरोबर आहे, 14 प्लस 15 मायनस 1, मग हे झालं बघा, हे 10 20, 10 20, 10 20 आणि 5 9, 29, 29 मायनस 1, टोटल व्यक्ती किती झाल्या रे दादा, 28 झाल्या. पर्याय क्रमांक 2. पुढे बघा, पुढचं बघा, आपली आता टेस्ट सिरीज आहे, योद्धा टेस्ट सिरीज पोलीस भरतीसाठी 100 रुपयामध्ये 100 पेपर अवेलेबल आहेत, तुम्ही घेऊ शकताय. आता भरपूर विद्यार्थ्यांनी सांगितलं सर बुद्धिमत्तेसाठी काय आहे का, तर आपल्या तिन्ही बॅच तिन्ही विषय मी शिकवणार आहे. सफलता बॅच आलेली आहे, 100% तुमचे जेवढे आतापर्यंत काय जास्त बोलण्याची गरज नाही, विद्यार्थ्याला विचारा, तो स्वतःच सांगेल कोणाची बॅच घे. गणिताचं तोड नाही, मराठीलाही तोड नाही, आणि आता रिझनिंग आतापासूनच चालू केलेलं आहे. पहिली बॅच मी घेऊन आलेलो आहे रिझनिंगची, बरोबर आहे. कॉम्बो बॅच आहे, ती तुम्ही घेऊ शकताय, तिची फीज इथं 1599 आहे. त्यानंतर फक्त गणित बुद्धिमत्ता पाहिजे, ती सुद्धा आहे, त्रिशूल बॅच तुम्ही घेऊ शकताय, तिची 44111 आहे. ठीक आहे, सेपरेट पाहिजे असेल तर सेपरेट बॅच सुद्धा आहेत. कुठे जायचं हे, Vishwas Academy ऍप कुठे भेटेल, हा कंपनीचं ते जिथं मी होतो त्या कंपनीचं डाउनलोड करू नका, तिथं डाउनलोड करतो सर तुम्ही दिसतच नाही, केळं दिसेल तुला तिथं, बरोबर. ऍपचं नाव बघ काय आहे, Vishwas Academy. ठीक आहे, हे Vishwas Academy ऍप डाउनलोड कर, काही अडचण आली तर इथं तुला नंबर आहे त्यावर संपर्क कर. ठीक आहे, हा कसं करायचं ह्या पहिले काय करायचं, डाउनलोड केल्यावर रजिस्टर करायचं, लॉग इन करू नको, रजिस्टर कर. रजिस्टर केल्यावर असं ओपन होईल, यामध्ये लाईव्ह कोर्सेस मध्ये जा, तुला सर्व कोर्सेस भेटतील. ठीक आहे, तुला टेस्ट सिरीज पाहिजे असेल तर टेस्ट सिरीज बी आहे, बघा इथं टेस्ट सिरीज आहे, 100 रुपयामध्ये 100 पेपर भेटतील. फ्री टेस्ट सिरीज पण आहे, फ्री कोर्स सुद्धा आहे. ठीक आहे, हे सुद्धा तुला अवेलेबल आहे. ठीक आहे, आणि जेव्हा बॅच घेशील तेव्हा इथं तुला लाईव्ह दिसते इथं खाली. ठीक आहे, इथं तुला शेड्यूल दिसेल, तिथं तू जॉईन करू शकतोय. ठीक आहे, कोर्सेस असं जॉईन करायचं, पे ऑनलाईन वर क्लिक करायचं, 4 ऑप्शन देतील. ठीक आहे, बाय now वर केल्यावर तिथं UPI ID टाक, तुला करता येईल. ठीक आहे, हे फ्री टेस्ट सिरीज आहे, प्रत्येक रविवारी दुपारी 12 वाजता सुरू होते, हे सुद्धा तू करू शकतोय. हा आपला ऍप आहे. चल पुढच्या प्रश्नाकडे बघा. आता आपल्याला काय दिलं बघा, त्यांनी काय विचारलं बघा, अ चे उजवीकडून एवढे स्थान आहे आणि एकूण व्यक्ती एवढे आहेत, तर अ चे क्रमांक किती. आता आपल्याला टोटल व्यक्ती दिलेली, आपला ट्रिक काय आहे, टी बरोबर R plus L minus 1, हे लक्षात ठेवायचं. आता हे पाठांतर करू जाऊ नका, ही राईट बाजू ती लेफ्ट बाजू एवढंच आहे. आता आपल्याला एकूण व्यक्ती दिल्या आणि उजवीकडून क्रमांक दिला, अबे उजवीकडून राईट कडून क्रमांक दिला आणि एकूण व्यक्ती दिल्या, मग मला लेफ्ट कडून काढता येईल ना, मला लेफ्ट कडून काढता येईल. मग लेफ्ट कडून काढताना मी काय करणार, टी मायनस आर प्लस 1 प्लस 1 ए ए ए विश्वास बरोबर आहे. मग एल बरोबर बघा टोटल व्यक्ती किती 40 मायनस किती होईल 13 प्लस 1, मग एल बरोबर बघा 10 मधून 3 गेले 7 हातचा आला 1, 4 मधून 2 गेले 2, 27 प्लस 1 28, मग त्याचा लेफ्ट कडून क्रमांक किती असणार आहे 28वा असणार आहे. किती असणार आहे 28वा असणार आहे. आता पुढचा जो प्रश्न आहे त्याला थोडं 3 स्टार करून ठेवा, का याला 3 स्टार करा. ठीक आहे, का, कारण आपण इथं कन्फ्युज होऊ, बरोबर आहे. तुम्ही फक्त व्हिडिओ आता पूर्ण पुढे बघू नका, तुम्ही याचं उत्तर काय देणार आहे मी सांगतो बघा काय देणार आहे. तू काय करशील, हा अ चे स्थान डावीकडून एवढं, ब चे स्थान उजवीकडून एवढं, एकूण व्यक्ती किती, मग तू काय करणार 13 प्लस 15 5 6 7 8 2 मायनस 1 27 आणि याच्यावर टिक करणार. यस. आता इथसाठी कन्सेप्ट का महत्वाची आहे बघा, आतापर्यंत दोन्ही प्रश्न बघितले त्यामध्ये एकच व्यक्ती होता आणि एकच व्यक्ती दिला असेल तरच आपल्याला ते करता येते, अन्यथा करता येत नाही. आता आपल्याला दोन व्यक्ती दिल्या बघा ना, अ चे स्थान अ चे समजा अ उजवीकडून, अ इकडून आला, अ उजवीकडून बरोबर आहे, राईट कडून अ चा 13वा स्थान आहे आणि ब च डावीकडून 15वा स्थान आहे. अरे हा इकडून 15वा, हा इकडून 13वा, मध्ये किती लोक बसलेत, मध्ये किती लोक बसलेत हे आपल्याला माहित नाही, मध्ये किती लोक बसलेत हे आपल्याला माहित नाही, म्हणून या प्रश्नाचं उत्तर काढता येणार नाही. का, कारण माहिती अपूर्ण आहे, माहिती अपूर्ण आहे, म्हणून याचं उत्तर आपल्याला काढता येणार नाही. याचं उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक 4 असणार. का असणार आहे, पर्याय क्रमांक 4 हे त्याचं योग्य उत्तर असणार आहे. आलं असेल लक्षात?
मागचे प्रश्न बघा, ठीक आहे. बघा एकच व्यक्ती दिला, त्याचाच क्रमांक एकूण व्यक्ती दिसल्या, बरोबर आहे. आता याच्यामध्ये काय दिलं आपल्याला? याच्यामध्ये दोन व्यक्ती दिल्या. किती दिल्या? दोन व्यक्ती दिल्या. मग जर आपल्याला या प्रश्नाचं उत्तर काढायचं असतं तर आपल्याला मध्ये किती व्यक्ती बसल्यात हे काढावं लागतं, तरच आपल्याला काढता येईल, अन्यथा काढता येत नाही. ओके, मग त्यासाठी काय करायचं? त्यासाठी नेक्स्ट टाईप कडे टाईप क्रमांक 2 आपल्याला बघायचा आहे. टाईप क्रमांक 2. सर टाईप क्रमांक 2 काय सांगतो बघा, आताच आपण बघितलं राईट लेफ्ट, बरोबर आहे. हा, आता बघा समजा आणि टोटल व्यक्ती, बरोबर. मग एखादा व्यक्ती जर मध्ये बसला असेल, मध्ये, या मध्येला मी नाव काय दिलं? यम नाव दिलं. काय दिलं? यम नाव दिलं. मग आपल्याला देतात एखादा व्यक्ती राईट कडून एवढा आहे, लेफ्ट कडून एवढा आहे, ठीक आहे, आणि मध्ये म्हणजे मध्ये बसलेली एवढी मुलं आहेत, हे आपल्याला टोटल व्यक्ती काढता येतात, आपल्याला टोटल व्यक्ती काढता येतात. बघा काय सांगितलं, टोटल व्यक्ती जर आपल्याला काढायचं असतील, बघा right plus left plus M, M म्हणजे काय, मध्ये किती बसलेले आहेत, मध्ये व्यक्ती किती बसलेले आहेत हे, आणि यालाच म्हणतात जास्तीत जास्त, यालाच म्हणतात जास्तीत जास्त लोक किती आहेत, जास्तीत जास्त लोक किती आहेत. आणि जर आपल्याला कमीत कमी काढायला सांगितली टोटल व्यक्ती कमीत कमी, तर काय करायचं, R plus L minus M plus 2. आता हे काय आहे सर, एम प्लस 2 ही कमीत कमी, बघा आपल्याला कमीत कमी सुद्धा येतात, कमीत कमी आणि जास्तीत जास्त, कमीत कमी आणि जास्तीत जास्त सुद्धा काढायला येतात. एक दोन मिनिटं, कमीत कमी आणि जास्तीत जास्त सुद्धा आपल्याला काढायला विचारतात, ते सुद्धा आपल्याला काढता येतात. कमीत कमी किती असणार आहे, जास्तीत जास्त किती असणार आहेत हे आपल्याला काढता येतात. आता हे एम प्लस 2 का केलं का नाही, बघा समजा मला दिलं ए हा इकडून समजा 15वा आहे, बी हा इकडून 13वा आहे, आणि मध्ये समजा दोन व्यक्ती बसलेले आहेत, मध्ये सुद्धा दोन व्यक्ती बसलेले आहेत, आलं का लक्षात. मग बघा हे इकडून 15वा क्रमांक 1 2 हे, आणि हा इकडून 13वा आहे, आणि मध्ये दोन आहेत, मग 1 2 2 मध्ये आहेत. मग बघा जर आपण काय हे केलं, आता मध्ये म्हणजे टोटल आणि दोन व्यक्ती, ह्या दोन व्यक्ती दिलेल्या आहेत, मग यांची बेरीज केली, बरोबर आहे, ते इकडूनही मोजले गेले तिकडूनही मोजले गेले, इकडूनही मोजले गेले इकडूनही मोजले गेले, बरोबर आहे. ह्या मधल्या दोन व्यक्ती आणि हे दोन, मग मधल्या त्या व्यक्ती आणि ते आजूबाजूचे दोघे जण, म्हणून प्लस 2 आणि यम, आणि मायनस का करायचं, कारण ते इकडून जातानाही मोजले तिकडून येतानाही मोजले, म्हणून ते वजा केले जातात. मग आपल्याला कमीत कमी व्यक्ती भेटतात. आता हे तुम्हाला बेसिकनी पण करून दाखवतो आणि आपल्या ट्रिकनी करून दाखवतो. आणि लक्षात, हा यम कुठून आला, यम म्हणजे मधली लोक, ठीक आहे. जसा हा प्रश्न होता, कुठला प्रश्न, हा प्रश्न माहिती अपूर्ण होती, हाच प्रश्न टाईप 3-2 मध्ये मी घेतलेला आहे. बघा एका रांगेमध्ये अ चे स्थान उजवीकडून, अरे वा, हा उजवीकडून एक नाही रे, उजवीकडून दहावं आणि ब चे स्थान डावीकडून 15वा आहे, तर दोघांमध्ये 5 मुलं आहेत, तर त्या रांगेत एकूण मुलं किती? बघा समजा हा आणि हा, ठीक आहे, ही काय आहे? उजवीकडून, उजवीकडून अ आहे, अ आहे, किती आहे? 10वा आहे. डावीकडून, डावीकडून ब आहे, डावीकडून ब आहे, ब चे स्थान किती? 15वं. आणि मध्ये त्यांच्या किती व्यक्ती बसलेले आहेत? 5, 1 2 3 4 5 व्यक्ती बसलेले. ओके, आपल्याला काय काढायचे? टोटल व्यक्ती. मग मधला आले आहे, मग टोटल व्यक्ती काढताना R plus L plus M, मग आर किती आहे? 15 प्लस 10 प्लस 5, हे 5 ना 5, 5 ना 5 10 20 30, टोटल व्यक्ती किती आहे? 30. पर्याय क्रमांक 4. ठीक आहे, आता मला कमीत कमी, हे जास्तीत जास्त आलं, कमीत कमी काढायचं असल्यावर मी काय करणार? कमीत कमी काढायचं असल्यावर R plus L minus M plus 2. मग काय करणार? आर किती आहे? आर किती? लेफ्ट राईट, बरोबर आहे, राईट राईट 10, बघा राईट 10 15 मायनस मध्ये किती आहेत? 5 प्लस 2, बरोबर आहे. मग हे 10 प्लस 15 मायनस 5 6 7, मग बघा हे 25, 25 मायनस 7 किती झाले? 18, किती झाले? 17 की 18, 18 झाले, बरोबर आहे. बघा हे 25, 5 6 7 18 झाले, किती झाले? 18. हे का आले? कमीत कमी आले. हे का आले? जास्तीत जास्त आले. आता कमीत कमी आणि जास्तीत जास्त, कमीत कमी आणि जास्तीत जास्त हे आपल्याला लक्षात यायला पाहिजे. ठीक आहे, मग बघा आता तुम्हाला बेसिकने सांगतो, हे लक्षात आलं नसेल तर बेसिकने सांगतो बघा कसं आहे. त्यांनी काय म्हणलं की माझं हे डावीकडून आणि उजवीकडून, बरोबर आहे, उजवीकडून, उजवीकडून माझं स्थान कितवा आहे बघा, उजवीकडून, उजवीकडून स्थान चला जे असेल ते, इथं समजा मी बी घेतला, इथं समजा ए घेतला, हा 15 आहे, हा 10 आहे, ठीक आहे, आणि मध्ये किती आहेत? 5 लोक आहेत. मध्ये किती आहेत? 5 लोक आहेत. येस या. मग आता टोटल 30 आले आपले, एकूण 30 लोक आले ना. मग बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 26 इथं लावतो 27 28 29 30. येस या. ठीक आहे, मग ए ला जर आपण धरला, ए ला जर धरला तो इकडून 10वा आहे. बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10, म्हणजे इथं ए येईल, हा 10 नंबरला ए येणार आहे, 10 नंबरला ए येणार आहे. येस या. आता आणि डावीकडून 15वा बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15, म्हणजे हा 15 नंबर आहे, हा 15 नंबर आहे.
इथं बी येईल, बरोबर आहे. हा बी 15 नंबर आला, आला का लक्षात? बरोबर आहे. हा 15 आला आणि हा 10 आला. आता मला सांगा, आपली टोटल 30 काढली. आता ही सर तुम्ही लावलेली ट्रिक बरोबर आहे की नाही? चुकीची असू शकते, काही सांगू शकते का हे? बघा ही ट्रिक बरोबर आहे का नाही चुकीची, बेसिकने सांगितलं. टोटल किती आले दादा? जास्तीत जास्त 30 व्यक्ती आल्या, आल्या का नाही? मग मी 30 लाईनी मारल्या, मग इकडून 15वा आणि इकडून 10वा. बघा मध्ये 5 व्यक्ती भेटल्या का रे? 1 2 3 4 5, मध्ये 5 व्यक्ती भेटल्या. सांगा आता, म्हणजे आपण लावलेली ट्रिक बरोबर आहे की नाही चुकीची? बरोबर आहे. मध्ये 5 व्यक्ती भेटले. आता हे जास्तीत जास्त झालं, कमीत कमी किती आले? 18 आले. मग बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18, बरोबर आहे, 18 आले. तो म्हणतोय इकडून 10वा आहे, 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. मग हे 10, हा ए, इकडून 15वा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15, इथं काय येईल? बी आला. मध्ये 5 व्यक्ती भेटल्या का? यस या नो? मग हे झालं कमीत कमी आणि ते झालं जास्तीत जास्त. कमीत कमी सांगितलं तरी आपली ट्रिक लागू होते. मग कमीत कमी आणि जास्तीत जास्त सुद्धा आपल्याला विचारलं जाऊ शकतो. मग जास्तीत जास्त R plus L plus M, M म्हणजे मध्ये लोक दिलेले आहेत, ठीक आहे, मधली लोक दिली, 2 व्यक्ती दिल्या असतील आणि मधले व्यक्ती दिले असतील तरच एकूण काढता येईल, अन्यथा काढता येत नाही. ओके, लक्षात येते? चला जाऊया आपण शेवटच्या टाईपकडे, टाईप क्रमांक 3. आणि हा थोडासा स्टार करून ठेवा सर, भरपूर एक्झामला तुम्हाला हा सीसॅट लेवलचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. काय सीसॅट लेवलचा? बघा काय म्हणतो, एका रांगेमध्ये अ चे स्थान उजवीकडून 20वे आणि ब चे स्थान डावीकडून 15वे आहे. जर दोघांनी आपली जागा बदलली, बघा दोघांनी आपली जागा बदलली तर अ चे स्थान डावीकडून 23वे तर 23वे आहे. तर 3 प्रश्न विचारले, त्या रांगेत एकूण व्यक्ती किती, जागा बदलल्यामुळे ब च उजवीकडून क्रमांक किती आणि दोघांच्या मध्ये एकूण किती मुलं आहेत, दोघांच्या मध्ये एकूण किती मुलं आहेत. आता अ चे डावीकडून बघा एक लाईन मारतो, ठीक आहे, उजवीकडून अ चे उजवीकडून अ चे स्थान जे आहे ते किती आहे? 20वे आहे. यस या नो? आणि ब चे डावीकडून ब चे डावीकडून कितवा आहे? 15वा आहे. ब चे डावीकडून किती आहे? 15वे आहे. ठीक आहे, डावीकडून, ही डावीकडून 15वे आणि उजवीकडून कितवे आहे? 20 आहे. ओके, मग आता त्यांनी काय म्हणलं बघा, जर दोघांनी आपली जागा बदलली, बघा दोघांनी आपली जागा बदलली, मग इकडं ए येणार आहे, इकडं बी येणार आहे. दोघांनी आपली काय बदलली? जागा बदलली. जागा बदलल्यामुळे अ चे स्थान डावीकडून, बघा अ चे स्थान डावीकडून 23वे झाले. कितवे झाले? 23वे, बरोबर आहे, 23वे झाले. मला सांगा जर 23वे झाले, 23वे त्याचे स्थान झालेलं आहे, ठीक आहे, 23वे झालेलं आहे, अ चे स्थान 23वे झालेलं. मग बघा इथं नंबर किती होता? 20. किती होता? 20, 21, 22, 23, 21, 22, 23, 21, 22, 23 होणार आहे. बघा हे 20, 21, 22 आणि हा स्वतःचा क्रमांक 23, स्वतःचा क्रमांक 23. बघा 20, हा 20 नंबर, 20 नंबर, त्यानंतर हा 21, हा 22 आणि हा 23वा त्याचा स्वतःचा क्रमांक झाला. येस या नो? 23वा स्वतःचा क्रमांक झाला. सॉल्व्ह झाला तुमचा प्रश्न. ठीक आहे, हे इकडून घ्या, ते तिकडून घ्या. काय म्हणलं त्यांनी? त्या रांगेत एकूण व्यक्ती किती? बघा पहिला दोघांच्या मध्ये एकूण किती मुलं आहेत, पहिला प्रश्न सोडू. मला सांगा अ आणि ब च्या मध्ये किती व्यक्ती आल्या? 2 व्यक्ती आल्या. मग या प्रश्नाचं उत्तर किती? मध्ये किती व्यक्ती असतील? 2. त्यांनी काय विचारलं? जागा बदलल्यामुळं ब च उजवीकडून क्रमांक किती? जागा बदलल्यामुळं ब च उजवीकडून क्रमांक किती असणार आहे? मग उजवीकडून बघा हे 15, 16, 17 आणि हा ब आला 18. बघा हे 15 नंबर, 15 नंबर आहे ना ब च 15, हे 2 16, 17 आणि हा स्वतःचा एक क्रमांक 18. मग याचा क्रमांक किती असेल? 18 असेल. आता आपल्याला काय काढायचे? एकूण व्यक्ती काढायचे. एकूण व्यक्ती काढताना मला सांगा, एकूण व्यक्ती काढताना हे 15 प्लस 20 प्लस 2, मग मला सांगा हे 20, 30, 35, 36, 37, एकूण व्यक्ती किती असतील? 37. तिन्ही प्रश्न तुमचे एका लाईनीमध्ये सॉल्व्ह झाले. मला सांगा प्रत्येक सज्जन व्यक्तीला ही ट्रिक समजली का? आपली ट्रिक काय आहे? मी काय सांगितलं? R plus L minus 1 total व्यक्ती काढायची असेल किंवा याच्यावरून 3 फॉर्म्युले तयार करायचे असेल, टोटल व्यक्ती काढायची असेल R plus M, R plus L plus M. ठीक आहे, ही ट्रिक तुम्हाला दिलेली आहे. ओके, हा ओके. आता हे पाठ करत राहू नका, पाठ करत राहू नका. हे जास्तीत जास्त कमीत कमी काढायला सांगितली R plus L minus M plus 2. हे का करायचं हे सुद्धा सांगितलं आहे. ओके, हे तुम्हाला काय केलेलं आहे, बनवलेलं आहे. तर याचा जास्तीत जास्त फायदा घ्या. पेड बॅचेस सुरू आहेत, त्या सुद्धा तुम्ही जॉईन करू शकताय, जे तुम्हाला कामाला येऊ शकते. ओके, चालेल. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बुद्धिमत्तेची बॅच सुद्धा सुरू झालेली आहे. आज थांबतो, रजा घेतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कोणता टॉपिक तुम्हाला जमत नाही ते सुद्धा कमेंटमध्ये टाकत राहा आणि आपल्या भावना व्यक्त करा, कारण तुमच्या भावना व्यक्त केल्यावर मला एक पॉझिटिव्ह एनर्जी भेटेल. चांगल्या वाईट काही असेल ते तुम्ही बोलू शकता. वंदे मातरम अँड जय हिंद.